डाळ बट्टी म्हटलं की एकदम पोटभरीचं जेवण होऊन जातं आणि ही बट्टी खायला तेवढीच टेस्टी आणि भन्नाट चवीची लागते बरं का. आपण आज एकदम सोप्या पद्धतीने एकदम वेगळी इतकी चविष्ट आज बट्टीची रेसिपी बघणार आहोत. त्यासोबत एकदम साध्या सोप्या पद्धतीने फोडणीचं वरण देखील बघणार आहोत. बघू शकता बट्टी एकदम चविष्ट झालेली आहे. या पद्धतीने एकदा ही बट्टी नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या पद्धतीचे खमंग खुसखुशीत डाळ बट्टी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण अगोदर तुरीची डाळ घेणार आहोत आणि आपल्याला फोडणीचं वरण बनवायचं आहे. त्यासाठी तुरीची डाळ ही आपण शिजवायला घालणार आहोत स्वच्छ धुवून. आता ही डाळ म्हणताल तर ही घरचीच आहे बरं का, जात्यावर भरडलेली आहे, त्यामुळे ती स्वच्छ आहे.
जात्यावर भरडलेली स्वच्छ
तिला निवडून घेतलं व्यवस्थित, एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर कुकरमध्ये टाकून शिजवून घ्यायचं आहे पाणी टाकून. आता ही डाळ आहे ना मीडियम साईजची वाटी भरून घेतलेली होती, तर आपल्याला पाणीसुद्धा यामध्ये डाळ बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. म्हणजेच एक वाटी जर डाळ असेल तर 4 ते 5 वाट्या आपल्या इथे पाणी टाकायचं आहे, म्हणजे फोडणीचं वरणसुद्धा आपलं मस्त होतं. चला तर मग आता 5 वाट्या इथे डायरेक्ट तांब्याने मी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मोजूनच घेतलेल्या होत्या वाट्या. त्यानंतर आता आपण डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बट्टीचं पीठ इथे मळून घेणार आहोत. तर इथे मी एक कप गच्च भरून वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एकदम सपाट वाटी इथे मी जाडा रवा घेतलेला आहे. तुम्ही दोन्ही समान घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं रवा एकदम 1-2 चमचे असा थोडासा कमी घ्यायचा. त्यानंतर एक वाटण तयार करूया. 2 चमचे इथे तीळ घेतले, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा घेतला. मिक्सरमध्ये याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते अशा प्रकारे. आता या पिठामध्ये आपण हे वाटण टाकून घेणार आहोत. या वाटणामुळे ही बट्टीची चव अप्रतिम लागते, एकदम रेस्टॉरंट स्टाईल ही बट्टी तयार होते. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे रंगासाठी. थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे, जेवढी हळद टाकली तेवढाच खाण्याचा सोडा देखील टाकलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून मी साधं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळे आपली बट्टी एकदम खुसखुशीत तयार होते. चला तर मग सगळं साहित्य या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे. मी एक बट्टीची रेसिपी शेअर केली होती एक 2-3 दिवसापूर्वी, तीसुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा. तीसुद्धा एकदम भन्नाट चवीची तयार होते आणि ही सुद्धा खूपच टेस्टी तयार होते. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मळून घेऊया घट्टसर. खूपच मस्त ह्या बट्ट्या लागतात, त्या पद्धतीने बनवू शकता किंवा या पद्धतीने देखील बनवून बघा. आणि आमच्याकडे बट्टी म्हटलं तर खूपच आवडते, त्यामुळे आठवड्यातून एकदा दोनदा तरी ही बट्टी तयार करत असते. तर बघू शकता पीठ इथे घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. चला तर आता पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. आता याला आपण लगेच याचे गोळे बनवायचे किंवा मग तुम्ही कोणत्याही आकारामध्ये याला घेऊ शकता. तर मी थोड्याशा अशा रोल टाईप आकार दिलेले आहेत.
पीठ छान असं मळून झालेलं आहे. लगेच याला भिजवायची सुद्धा गरज पडत नाही, आपल्याला लगेच उकडायचे आहेत. आता तुम्ही गोल आकारात करू शकतात किंवा कोणत्याही आकारामध्ये तुम्ही याला प्रकारे वळून घेऊ शकता. तर इथे मी थोडासा रोल करून असा शेप देणार आहे. बघू शकता अशा प्रकारे अगोदर थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीची खुसखुशीत बट्टी एकदा नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागते आणि वरण म्हणताल तर एकदम चविष्ट बनवलेलं आहे, परंतु एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. खूपच चविष्ट हे वरण आहे. तर अशा प्रकारचे सगळे रोल मी तयार करून घेणार आहे. तुम्ही या रोलऐवजी गोल आकारसुद्धा देऊ शकता. चला तर इथे सगळे रोल मी बनवून घेतलेले आहे. आता एक चाळणी घ्यायची आहे. चाळणीवरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर हे रोल जे आहेत बट्टीच्या पिठाचे आपण यावरती ठेवून घेणार आहोत आणि एक कढाई घ्यायची आहे. कढाईमध्ये एक तांब्या भरून पाणी टाकायचं. त्यानंतर ही चाळणी कढाईवरती ठेवायची आणि मीडियम ते फुल गॅस ठेवून आपण या बट्ट्या उकळून घेणार आहोत. एकदम स्वादिष्ट अशी बट्टी तयार होते. चला तर मग आता इथे फुल गॅसवरच उकडून घेऊयात. त्यानंतर कढाई ठेवून घेतलेल्या गॅसवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, त्यावरती बसेल इतपत. त्यानंतर फुल गॅसवरती ह्या त्याचे रोल जे आहे ते आपल्याला एक 10 मिनटं उकळून घ्यायचे आहे. 10 मिनटानंतर बघू शकता झाकण काढून बघितलं, बट्टीचे रोल एकदम छान असे उकडलेले आहे. आता याला थंड करायला ठेवूया. तोपर्यंत डाळसुद्धा शिजलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. बघू शकता अशा प्रकारची डाळ आपली शिजून तयार झालेली आहे. डाळीची लगेच आपण इथे फोडणी तयार करून घेऊयात. एक कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, 2 चमचे तेल टाकलं, मोहरी जिरे टाकून घ्यायचं आहे. तडतडलं की यामध्ये आलं लसूण आणि मिरचीचं वाटण तयार केलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. छान असं परतून घ्यायचं आहे. तर ह्या आल्या लसूण आणि मिरचीच्या पेस्टमुळे खूपच मस्त याची चव लागते. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता 1 मिनिटभर परतून घ्यायचा. एक अर्धा टोमॅटो यामध्ये कट करून टाकलेला आहे, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये आता मसाले घालणार आहोत. मसाल्यामध्ये कोणतेही मसाले वापरले नाही तर फक्त हळद आणि गोडा मसाला टाकून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लगेचच यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ जी आहे ना ती टाकून घ्यायची आहे. तुम्ही ते कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर मी ते कोथिंबीरचा वापर केलेला नाही कारण कोथिंबीर खूपच सुकलेली होती त्यामुळे. त्यानंतर वरून थोडंसं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे डाळीमध्ये. बघू शकता एकदम मस्त खमंग चवीची ही डाळ तयार झालेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि कमी गॅस ठेवून छान अशी आपली ही शिजवून घ्यायची आहे किंवा उकळून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे, वरण शिजत आहे, तोपर्यंत आपण लगेच बट्टी आपण इथे कट करून घेणार आहोत. रोल मस्त थंड झालेले आहेत. ह्याला कोणत्याही शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, गोल करू शकता किंवा मग छोट्या छोट्या आकारामध्ये पीसेस तयार करू शकतात किंवा जसे मी करत आहे तसे सुद्धा करून घेऊ शकता. खूपच खरपूस तयार होते, खमंग तयार होते ही बट्टी, चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग सगळे आपण हे रोल जे आहे ते अशा प्रकारेच कट करून घेणार आहोत. या पद्धतीची डाळ बट्टी एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल. इतकी चविष्ट आणि चवदार तयार होते. पोटभरीचं जेवण म्हणू शकता किंवा नाश्त्याला सुद्धा तुम्ही एकदम हेवी नाश्ता म्हणून सुद्धा करू शकता.
एकदम मस्त अशी झालेली आहे बट्टी. आता छान अशी कट करून घेतलेली आहे सगळी अशा पद्धतीचे. तर जास्त मोठीसुद्धा करू शकता किंवा छोटी केली यापेक्षा तरीसुद्धा चालणार आहे. गोल जर आकार दिले तर चार भागामध्ये मोठ्या साईजचीसुद्धा कट करता येते. तर मी सगळी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. पुन्हा आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण कमी गॅस ठेवून छान अशा बट्ट्या खरपूस रंगावरती तळून घेणार आहोत. बघू शकता किती मस्त असा आकार आलेला आहे बट्टीला. चला तर मग आता लगेचच तळून घेऊयात. थोडंसं अगोदर टाकून बघायचं यामध्ये बट्टीचा तुकडा, म्हणजे तेल गरम झालेलं आहे किंवा कसं आहे ते आपल्याला लगेच कळेल. तर एकदम परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे. आता गॅस हा कमी करायचा आहे आणि बट्ट्या मस्त यामध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. वरणासोबत खूपच मस्त लागतात किंवा तुम्ही यासोबत वांगचं घुटं जे असतं, पातळ असं वांगं, ते सुद्धा खाऊ शकता, त्याने सुद्धा मस्त असे लागतात. आता कमी गॅस ठेवून छान अशा खरपूस रंगावरती येईपर्यंत आपण या तळून घेणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी तुपामध्ये सुद्धा तळू शकता, त्याने सुद्धा चव खूपच मस्त येते. चला तर मग बट्टीचा रंग छान असा चेंज झालेला आहे. चला तर बट्टी काढून घेऊयात. बघू शकता काय मस्त अशी झालेली आहे, एकदम खरपूस रंगावरती तळून झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे बट्टी. आता काढून घेतलेली आहे आणि सगळी बट्टी मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. बट्ट्या संपूर्ण मी तळून घेतलेल्या आहेत. चला तर एका प्लेटमध्ये मस्त वरण काढून घेऊयात. काय मस्त वरण झालेलं आहे, खूपच चविष्ट हे वरण झालं, जरी साधं असेल तरीसुद्धा खूपच चविष्ट झालेलं आहे. आता तुम्हाला मी बट्टी एक चुरगळून देखील दाखवते. बघू शकता किती खुसखुशीत झालेली आहे, अजिबात यामध्ये कडकपणा नाही किंवा जास्त नरमसुद्धा नाही, एकदम खुसखुशीत आहे. वरणासोबत चुरून खूपच मस्त लागते. तर एकदम अप्रतिम ह्या डाळबट्टीचं जेवण झालेलं आहे. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीची डाळबट्टी एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.